दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आषाढी एकादशी निमित्त दरवर्षी त्र्यंबकेश्वर येथून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखी यात्रा उत्सवाला सुरुवात होते. या यात्रा उत्सवात यंदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे सहपरिवारासह उपस्थित होते. दुपारी 2 वाजता निवृत्तीनाथांची महाआरती करून पायी पालखी यात्रा उत्सवाला सुरुवात करण्यात आली. आषाढी एकादशी निमित्ताने वारकऱ्यांचे आराध्य दैवत अक्कलकोट ब्रह्मांडनायक पंढरीस पांडुरंग परमात्म्याच्या भेटीसाठी महाराष्ट्रातील पालखी सोहळे व असंख्य वारकरी भाविक भक्त व दिंड्या घेऊन पायी वारी करत भूवैकुंठ पंढरपुराला जातात. त्यात मानाच्या तिसऱ्या क्रमांकाची पालखी अर्थात वारकरी संप्रदायाचे आद्य गुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची होय. भक्तिमय वारकऱ्यांच्या समवेत व भव्य दिव्य स्वरूपात आज गुरुवार दिनांक 20 जून 2024 रोजी दुपारी 2 वाजता विश्वगुरू श्री निवृत्तीनाथ महाराज संजीवन समाधी संस्थान त्र्यंबकेश्वर ते कुशावर्त मार्गे आद्य ज्योतिर्लिंग भगवान त्र्यंबकेश्वराचा निरोप घेऊन 27 दिवसांच्या प्रवासासाठी निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञानसख्याचा वारकरी भाविक भक्त गजर करत यांनी पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. सायंकाळी गुरुगृही अर्थात गहिनी प्रसादे निवृत्तीदातार या अनुग्रहान्वये श्री निवृत्तीनाथ महाराज यांचे गुरु गहिनीनाथ यांच्या समाधीस्थळी अर्थात महानिर्वाणी आखाडा पेगलवाडी त्र्यंबकेश्वर येथे पहिला मुक्काम असणार आहे. तेथे सायंकाळी हरिपाठ, रात्री कीर्तन, त्र्यंबकरांच्या वतीने भव्य महाप्रसाद आयोजित केलेला आहे. यावर्षीही प्रतिवर्षाप्रमाणे हजारो भाविक या सोहळ्यात उपस्थित होते.
त्र्यंबकेश्वर येथे निवृत्तीनाथ महाराज यांचा यात्रा उत्सव आषाढी एकादशी निमित्त दरवर्षी होत असतो. आता आपण दृश्यांमध्ये बघू शकतो की आषाढी निमित्त संत निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी सोहळा आता सुरू होत आहे. आपण दृश्यांमध्ये जर बघू शकतो की आता राजाभाऊ वाजे खासदार नवनिर्वाचित यांच्या हस्ते रथाची सुरुवात पूजा करून पालखीची सुरुवात झालेली आहे. वारकरी पायी निघालेले आहे पंढरपूरला. आपल्यासोबत काही वारकरी मंडळी इथे उपस्थित आहेत, काही महिला आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत. आपण त्यांच्याशी विचारणार आहोत की काय अनुभव आहे आजी, दरवेळेस तुम्ही वारीमध्ये येतात, काय सांगाल?
निवृत्तीनाथाची पालखी आज चालली आमच्या
निवृत्तीनाथाची पालखी चालली. आम्ही दरवर्षी वारीमध्ये राहतो.
आज किती वर्ष झाले तुम्ही सांगा?
10 वर्षापासून.
अजून आपल्यासोबत काय आहे, काय सांगाल, काय महत्व आहे निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रा उत्सवाचं?
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, शिवे अवतार घेऊन केले त्रैलोक्य पावले. सकलही तीर्थे निवृत्तीच्या पाये, म्हणजे सकलही तीर्थे निवृत्तीच्या पायी असलेले जगद्गुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथाचा पालखी सोहळा म्हणजे आमच्यासाठी स्वर्ग सुखच आहे. खऱ्या अर्थाने हा अलौकिक सोहळा आहे. मनुष्याच्या जन्मात अनेक सुख दुःख असतात, प्रपंचात अनेक अडचणी असतात. या सगळ्या अडचणी आपली दुःख विसरून या पालखीत जो सहभागी होतो तो वारकरी असतो. अध्यात्म, ज्ञान आणि शक्तीचा संगम म्हणजे आमची वारी असते. वारी वारी जन्म मरणाचे वारी, जगायचं आणि मरायचं कसं ही शिकवणारी ही वारी असते. आणि या वारीमध्ये या आणि शुद्ध होऊन जा म्हणून महाराष्ट्रातल्या संतांची ही परंपरा जगाच्या पाठीवर जगात कुठेही नाही अशी अलौकिक अशी संत परंपरा आज आम्ही अनुभवतोय. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ हे जगद्गुरु आहे आणि त्यांचा पालखी सोहळा निवृत्तीनाथ महाराजांचा हा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणून निघतोय आणि हा सोहळा असाच निरंतर आषाढीच्या वारीपर्यंत पांडुरंगाच्या चरणाला पोहोचणारे असंख्य वारकरी याच्यात सहभागी होतात. लहान मुलं, महिला, पुरुष, युवक आणि वृद्ध लोक असे सगळे वारकरी भक्ती आणि नामाचा महिमा हाती घेऊन हे पांडुरंगाच्या दर्शनाला जात असतात. हा पालखी सोहळा म्हणजे आमच्यासाठी जणू काही स्वर्ग सुखच आहे. हा
पुढे काय वाढेल नाही आहे.
सगळ्यांनी एक निवृत्तीनाथ महाराजांचा अभंग जर सांगितला आपल्या दृश्यांमध्ये तर सगळं चांगलं होईल.
मी त्र्यंबकेश्वरचे दिलीप पवार, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते. आज आमची निवृत्तीनाथाची पालखी चाललेली आहे. आज त्र्यंबक राजाची कृपा असल्यामुळं पांडुरंगच्या दर्शनाला चाललोय. मी दर वारी कधी चुकली नाही. आणि त्र्यंबकेश्वरचा सामाजिक कार्यकर्ता हा इतका पॉवरफुल आहे, हा निवृत्तीनाथाला कधी सोडणार नाही. मी तिथं बॉडीवर सुद्धा होतो. माझं सामाजिक कार्य म्हणजे पॉवरफुल आहे.
काय सांगाल निवृत्तीनाथ महाराजांचा अभंग यावेळेस तुम्ही काय सांगाल?
निवृत्तीनाथाचा महिमा असा आहे का हे सर्व जे वारकरी आहे हे पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करीत आहे. सर्वांना पंढरपूरच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे. परंतु मी आता एक अभंग गातो. त्या अभंगाचे: सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातर, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्मा विष्णू सोपान तो झाला, भक्त आनंद वर्तला, आदिशक्ती मुक्ताबाई दाशी जनी लागे पायी, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. धन्य धन्य.
तुम्ही काय सांगाल?
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय मायर वारणावा, शिव अवतार धरुणी केले त्र्यंबक त्रैलोक्य पावन, समाधी त्र्यंबकेश्वरी मागे शोभे ब्रह्मगिरी. या निवृत्तीनाथाचा महिमा अगाध आहे, हा जगाच्या पाठीवर कुठं भेटणार नाही. या सुखाला कुठं अंतपार नाही.
आता आपण बघू शकतो दृश्यांमध्ये निवृत्तीनाथ महाराजांचा जयघोष सुरू झालेला आहे. पालखी प्रस्थान झालेला आहे. हजारोच्या संख्येने Nashik च्या गावागावातील वारकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि रथ आपण बघू शकतो दृश्यांमध्ये रथ निघालेला आहे. निवृत्तीनाथ महाराजांच्या पादुका घेऊन रथ मार्गस्थ झालेला आहे. कॅमेरा पर्सन प्रभाकर गारेसह करण सिंग बावरी, Nashik.